Vanchit Bahujan आघाडीनं महाविकास आघाडीकडे आता एक नवी मागणी केली आहे. यासाठी वंचितनं sharad pawar, uddhav thackeray आणि बाळासाहेब थोरातांना पत्र पाठवलंय. वंचितला टाकाऊ जागा देऊ नका, आम्हाला सन्मानजनक आणि आम्ही जिथे जिंकू शकतो त्याच जागा देण्यात याव्यात अशी मागणी वंचितनं आपल्या पत्रातून केली आहे. दरम्यान आम्ही केलेल्या मागणीबाबत नऊ मार्चला होणाऱ्या बैठकीमध्ये भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन सुद्धा वंचित बहुजन आघाडीनं आपल्या पत्रातून महाविकास आघाडीच्या नेत्यांना केलं आहे. वंचितच्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलंय एक नजर टाकूया. वंचित बहुजन आघाडी हा
हा आदर देण्याच्या योग्यतेचा पक्ष नाही का? वंचितला सातत्यानं चर्चेतून बाहेर ठेवण्याच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडी आपला सन्मान ठेवत नाही अशी भावना निर्माण होते. तुमच्यात पंधरा जागांवर वाद आहेत. तुमचे महत्त्वाचे नेते भाजपात जात असताना तुमचं वंचित सोबतच्या चर्चेचं धोरण संथ का? वंचितला सन्मानजनक आणि जिंकण्याची शक्यता असणाऱ्या जागा द्याव्यात. महाविकास आघाडीला टाकाऊ वाटणाऱ्या जागा नको, ही विनंती. आपण ठरवून आपापसात चर्चा करावी आणि नऊ मार्चच्या बैठकीत तुमची भूमिका मांडावी.